नमस्कार मित्रांनो, मी आज उभा आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या या कार्यस्थळावर. आज तारीख आहे 25 जानेवारी 2025. आपण पाहू शकता की या कारखान्याच्या कार्यस्थळावर याच ठिकाणी आपल्या भारतीय स्वातंत्र्याचा उत्सव म्हणजेच 15 ऑगस्ट खूप धूमधडाक्याने या कार्यस्थळावरील शालेय विद्यार्थी साजरा करायचे. आज या कारखाना कार्यस्थळावरील या ग्राउंडची परिस्थिती आपण पाहू शकता आणि याच ठिकाणी झेंडावंदन केले जात असायचे. पाहू शकता आपण, अतिशय दुर्दशा या ठिकाणी झालेली दिसत आहे. याच ग्राउंडवर एक मोठा शामियाना टाकलेला असायचा आणि या ठिकाणी खुर्च्या अशा रांगेत लावलेल्या असायच्या. त्याचप्रमाणे या कारखान्याचे तत्कालीन चेअरमन असतील, व्हाईस चेअरमन असतील किंवा संचालक असतील, कार्यकारी संचालक असतील, सर्वच पदाधिकारी या ठिकाणी येऊन आपल्या या स्वातंत्र्याचा उत्सव साजरा करण्यासाठी उपस्थित राहायचे. आज आपण ही परिस्थिती पाहू शकता. अतिशय गंभीर परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे मित्रांनो, पाहू शकता आपण. मित्रांनो, एक काळ असा असायचा या ठिकाणी की शालेय विद्यार्थ्यांचे जे प्रोग्राम्स या ठिकाणी व्हायचे त्यावेळी हा परिसर पूर्ण तुडुंब असा भरलेला असायचा. आज 25 जानेवारी आहे, 25 जानेवारी 2025. आजच्या दिवशी या ठिकाणी सर्व व्यवस्था चोख अशी केलेली असायची, परंतु आज हा कारखाना बंद अवस्थेत असल्यामुळे या आठवणींना उजाळा म्हणून आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि या घडामोडी ज्या आहेत त्या खूप बदललेल्या आहेत. याच्याच बाजूला हे अतिथीगृह खूप सर्व गुण संपन्न आणि चांगल्या पद्धतीचं हिरवगार असं वातावरण या ठिकाणी असायचं. पाहू शकता आपण, आज या परिसराची दुर्दशा खूपच वाईट झालेली आहे. समोरच्या बाजूला कारखान्यामधून निघणारी जी साखर त्यांचे पोते या गोडाऊनमध्ये ठेवलेले असायचे. आज पाहू शकता आपण, खूप गंभीर परिस्थिती मित्रांनो या ठिकाणी झालेली आहे. चला आपण थांबूयात. आपल्याच परिसरातील विविध घडामोडी बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा मित्रांनो. मला सुद्धा या ठिकाणी ही परिस्थिती बघताना खूपच वाईट वाटलेले आहे. परंतु परमेश्वर कुठे ना कुठेतरी या परिस्थितीकडे लक्ष ठेवून आहे, हे आपल्याला मान्य करावं लागेल. चला, थोडक्यात आपण ही परिस्थिती बघितली. पाहूयात आपण यापुढे भविष्यामध्ये काय विचार होतोय. पाहत राहा आपला परिसर. धन्यवाद.